आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना जिल्ह्यातील अवैध वाळू उत्खनन, उपसा व वाहतुकीविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. या आदेशान्वये पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखेतील police Naik Sandeep Darandale, police constable Bhausaheb Kale, Amol Kotkar, Vishal Tanpure या पोलीस अंमलदारांना अवैध वाळू उत्खनन व उपसा व वाहतुकीविरुद्ध कारवाई करण्याकामी रवाना केले. सदर अंमलदार पारनेर परिसरात अवैध वाळू उत्खनन उपसाबाबत माहिती काढत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत सलीम उर्फ भैया शेख राहणार नांदगाव तालुका नगर हा सुतारवाडी तालुका पारनेर शिवारातील कापरी बोटीच्या साहाय्याने शासकीय वाळूचा चोरून उपसा करत आहे व ऋषिकेश सांगळे यांच्या डंपरमध्ये भरून अवैधरित्या वाहतूक करत आहे अशी माहिती मिळाली. पथकानं लागलीच बातमीतील ठिकाणी कापरी नदीपात्राच्या कडेला जाऊन पाहणी केली. कापरी नदीपात्रात बोटीच्या साहाय्याने नदीपात्रातील शासकीय वाळू उपसा करून बोटीतील पाईपच्या साहाय्याने डंपरमध्ये वाळू भरताना दिसले. पथकाची खात्री होताच अचानक छापा टाकला असता नदीपात्रातील बोटीतील इसमास पोलीस पथकाची चाहूल लागली. पोलिसांची चाहूल लागताच ते बोट नदीपात्रातील पाण्यात घेऊन निघून गेला. तर डंपर चालक व त्याच्या एका साथीदाराने ढवळपुरी ते वनकुटे जाणाऱ्या रोडवर तांब्यातील डंपर भरधाव वेगात चालवून वनकुटे शिवारातील दिवाजी वारे यांच्या वस्तीवर उभा केला व डंपरमधील वाळू खाली केली. त्यावेळी पथकाने दोन्ही इसमांना शितापीने ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्यांना इसमांना त्यांची नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांची नावं सचिन शिवाजी मोरे वयवर्षे 21 राहणार ढवळपुरी तालुका पारनेर डंपर चालक, ऋषिकेश उर्फ बबलू राजू सांगळे वयवर्ष 22 राहणार सुतारवाडी तालुका पारनेर डंपर चालक असे सांगितले. त्यांच्याकडे नदीपात्रातील बोट कोणाच्या मालकीची आहे अशी विचारणा केली तेव्हा त्यांनी नदीपात्रातील बोट ही सलीम उर्फ भैया शेख राहणार नांदगाव तालुका नगर यांच्या मालकीची असल्याचे सांगितले. सलीम उर्फ भैया शेख हा फरार झालाय. ताब्यात घेतलेल्या आरोपींनी शासनाचा कोणत्याही प्रकारचा परवाना न घेता किंवा रॉयल्टी न भरता शासकीय वाहतुकीची मालकीची वाळू अवैधरित्या चोरी केल्याने आरोपींना 5 लाख रुपये किमतीचा टाटा कंपनीचा पांढरा व राखाडी रंगाचा डंपर व 40,000 रुपये किमतीची 4 ब्रास वाळू असा एकूण 5,40,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह ताब्यात घेऊन पारनेर पोलीस स्टेशन इथं गुन्हा रजिस्टर नंबर 577/2024 भारतीय न्याय संहिता कलम 303(2) 3-5 सह गुन्हा दाखल केला आहे.